शेवगावमध्ये मोहरमला उत्साही सुरुवात. नाईकवाडी मोहल्ल्यात बारामंजार वारी, नालसाब सवारीने उत्सवात रंग. शेवगाव शहरात मोहरम सणाला उत्साही सुरुवात झाली असून नाईकवाडी मोहल्ला येथे पारंपरिक बारामंजार वारीची स्थापना करण्यात आली आहे. या वारीमध्ये लहान व मोठ्या सवारींची स्थापना करण्यात आली असून नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. आज संध्याकाळी नऊ वाजता पारंपरिक नालसापब सवारी मोठ्या जल्लोषात उठवण्यात आली. ही सवारी नाईकवाडी मोहल्ल्यातून सुरू होऊन जैन गल्ली, शिवाजी चौक, भाडाईत गल्ली, भगतसिंग चौक मार्गे पुन्हा मूळ ठिकाणी पोहोचली. या संपूर्ण वारी दरम्यान पोलीस बंदोबस्त चोख होता. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने योग्य नियोजन केले होते. नागरिकात मोहरमबाबत आदर आणि उत्साह असून एकत्रितपणे शांततेत सण साजरा करण्याचा संकल्प यावेळी दिसून आला.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.